पेरूचे भाव घसरले, शेतकऱ्यानं चक्क पेरूच्या बागेवर फिरवला ट्रॅक्टर. karmala तालुक्यातील केम येथील शेतकरी ओंकार संजय जाधव या शेतकऱ्यानं दीड एकर पेरूच्या बागेवर ट्रॅक्टर फिरवला आहे. जाधव यांना अडीच एकर जमीन आहे, त्यामध्ये त्यांनी दीड एकर पेरूची लागवड केली होती. या बागेसाठी दीड लाख रुपये खर्च आला. यामध्ये औषध, रोपे छाटणी, लागवड करणे, पेरूला फॉर्म बसवणे असा खर्च झाला. पहिल्या वर्षी ही बाग पोटच्या पोराप्रमाणे सांभाळली, उत्पन्न पण चांगलं निघालं, पण दर मात्र दहा ते अठरा रुपयेच मिळाला होता. त्यामुळं बागेचा खर्च निघाला नाही. दुसऱ्या वर्षी तरी दर चांगला मिळेल अशी आशा होती, पण यावर्षी देखील पंधरा ते वीस रुपये दर पेरूला सध्या सुरू आहे. त्यामुळे वैतागून या शेतकऱ्यानं बागच उपटून टाकली आहे. शासनाने फळबागा टिकवण्यासाठी दर वाढवून द्यावेत तरच शेतकरी टिकेल अशी चर्चा शेतकरी वर्गातून होत आहे. या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.